देशाच्या आर्थिक प्रगतीत मोलाचा वाटा उचलणाऱ्या माहेश्वरी समाजाचा उत्पत्ती दिवस अर्थात महेशनवमी महोत्सव मोठ्या उत्साहात शनिवार दिनांक 15 जून रोजी नाशिक रोड येथे साजरा करण्यात आला. गेल्या सप्ताहभर चालणाऱ्या या उत्सवात अनेक वेगवेगळे उपक्रम, प्रकल्प राबविण्यात आले. सामाजिक बांधिलकी म्हणून या उत्सवाची सुरुवात व्यापार मेळाव्याने झाली. स्थानिक महिलांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून खास महिलांसाठी गृह उपयोगी वस्तू तथा स्वनिर्मित खाद्यपदार्थ विक्री करता यावे म्हणून श्रीमती मो. न. राठी माहेश्वरी भवन येथे एकाच छताखाली अत्यंत वाजवी दरात स्टॉल्स उपलब्ध करून एक मोठा व्यापार मेळावा भरवण्यात आला. झाडे लावा झाडे जगवा या उक्तीप्रमाणे मालधक्का रोड येथील मोकळ्या जागेत वृक्षारोपण करण्यात आले. युवा पिढी व महिलांच्या करमणुकीसाठी इनडोअर गेम्स तथा सांगीतिक अंताक्षरी सारख्या स्पर्धा घेण्यात आल्या. महिला आर्थिक साक्षरता अभियानाअंतर्गत महिलांनी कमवलेला व साठवलेला पैसा योग्यरीतीने बँकेच्या सहाय्याने कसा गुंतवावा व बँकेचे व्यवहार सुरक्षितपणे कसे राबवावे याकरिता बँकिंग व्यवहाराची कार्यशाळा बिझनेस बँक येथे भरविण्यात आली. माता निर्माता भवती या उक्तीप्रमाणे एक स्त्रीच कुटुंबाचा उद्धार करू शकते या विषयावर उद्बोधनपर व्याख्यान ठेवले गेले. उत्सवाच्या मुख्य दिवशी आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते पूजन करून नाशिक रोड येथील प्रमुख मार्गावरून शिस्तबद्ध भव्य शोभायात्रा काढून समाजाच्या भवनावर गुणवंत विद्यार्थी पुरस्कार समारंभ घेण्यात आला. उन्हाळ्यात रक्ताचा तुटवडा जाणवतो, या कारणास्तव सामाजिक उपक्रम म्हणून रक्तदान शिबिर भरविण्यात आले. या दरम्यान समाजातील बऱ्याच जुन्या चालीरीतींमध्ये काळानुरूप योग्य तो बदल करून नव्या पिढीला अनुकूल होईल असा एक आदर्श आचारसंहिता पद्धतीचा अवलंब व्हावा असा मानस विद्यमान विश्वस्तांद्वारा करण्यात आला. महाआरती तथा महाप्रसादाने सप्ताहाची सांगता करण्यात आली. उत्सव यशस्वी करण्यासाठी समाजाच्या तीन पिढ्या कार्यरत होत्या. यावेळी समाजाचे अध्यक्ष राधेश्याम बुब, रामेश्वर मालाणी, सुनंदा मालपाणी, पुष्पक कलंत्री, अपूर्वा कलंत्री, रामानुज कासट, साक्षी मालपाणी तसेच सचिव अनिल मालपाणी, महेश बुब, शकुंतला भुतडा, वर्षा सोमाणी, नितेश जाजू, रितिक कलंत्री, चैताली मुंदडा आदी उपस्थित होते. सप्ताह यशस्वी करण्यासाठी अशोक तापडिया, श्रीनिवास लोया, अंकुश सोमाणी, मुकेश चांडक, गिरीश राठी, दिनेश करवा, आशिष मनियार, श्रीकांत झवर, संदीप लोया, शकुंतला करवा, अशोक भटट, रमेश मालपाणी, आशिष कलंत्री, महेश कलंत्री, डॉक्टर प्रशांत भुतडा, दशरथ मालपाणी, चंदन कलंत्री, अंकित कासट, मनोज भुतडा, प्रतिभा कासट, हेमा जाजू, शशिकला बुब, दर्शिका कलंत्री आदी प्रयत्नशील.